च्या बैलानं अखंड महाराष्ट्र नव्हे तर चौदा देशामध्ये या ठिकाणी आपलं नाव, आपल्या मालकाचं नाव केलं आणि या समस्त बैलगाडी शौकीनांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं. असा कुमारी रिया जयेश पाटील सोनारपाडा यांचा सोन्या पन्नास पन्नास मैदानात आला. ज्या बैलानं आपल्या वेगाच्या जोरावर या बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास केला, असा इतिहासाचा बेताज बादशाह आला सोन्या.
पैसे देऊन नाव कोणाचं होतं, परंतु बिगर पैसे न देता या ठिकाणी या बैलाचं नाव अखंड महाराष्ट्रभर घरोघरात या ठिकाणी माहिती झालं की हा सोन्या अखीव रेखीव मजबूत बांधाने सुंदर असा देखणा असलेला असा हा सोन्या, सोनारपाडाकरांचा सोन्या. कित्येक किताब या ठिकाणी या बैलाच्या नावावरती आहेत. महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर लावून सुद्धा या ठिकाणी या बैलानं आपल्या वेगाच्या जोरावरती अधिराज्य गाजवलं आणि आपल्या मालकाचं नाव अखंड भारतभर पोहोचवलं. असा हा सोनारपाड्याचा सोन्या फाटी दाखवायसाठी मैदानात आहे. वय झाले परंतु अजून रेग आणि धमक कशी आहे बघा. बऱ्याच जणांच्या लावणीला बैल आहेत, परंतु बैल नुसता बघा मैदानात बैल पळत नाही, परंतु अजून त्याची बॉडी सुद्धा बघा कशी मेंटेन मालकाने ठेवली. हा सोडा बापू, गाड्या सोडा. एकोणसाठ या मैदानातला सोडायचा आहे. ए चला चाहते, चला पटपट चला, माग गाड्या वळेत पटपट चला.